नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे 6 ऑगस्ट आणि आज आपल्या सोयाबीनची हाईट जवळजवळ 2.5 ते 3 फुटापर्यंत झालेली आहे. आणि हे आता आपण चांगल्या प्रकारे आपल्याला 10-10 20-20 फुलं लागलेले आहेत आणि 10-10 15-15 फांद्या पण फुटलेल्या आहेत. तर आता आपण फुलं लागल्यावर जी फवारणी करतो उदासी तंत्रानुसार, ती आपण आज आणलेलं आहे शक्तिमान गोल्ड. हे शक्तिमान गोल्ड आणलेलं आहे आणि त्यानंतर आविष्कार आणलेलं आहे, त्यानंतर इमामॅक्टिन आणलेलं आहे, प्रोक्टीन आणि आपण जे उदासी साहेबांनी सांगितलेलं युरिया 30 किलो शिंपून त्यावर ही सगळी फवारणी करायची. तर त्यामुळं आपण युरिया न मिळाल्यामुळं आपण नॅनो युरिया आणलेला आहे आणि यामध्ये आपण 12-61 हे खतसुद्धा वापरणार आहे. आता ही आपली चौथी फवारणी आहे, त्यामुळे आपण आता ही फवारणी करणार आहे. <clears throat> आता ही अशी एक एक करून आपण याचं एक द्रावण तयार करणार आहे. हे शक्तिमान गोल्ड टाकलं आणि हे चांगली धुवून घेतली बॉटल. हे आपण 4 ते 5 वर्षापासून उदासी तंत्रानुसार शेती करतो, जे की पूर्ण जैविक, म्हणजे आपण रासायनिक कोणतंच वापरत नाही, आपण जैविकच वापरतो. त्यामुळे आपले जमिनीचा पोत पण उतरत नाही आणि उत्पन्नात पण वाढ पण होते आणि जमीन खराब होत नाही. यामुळे उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळू शकते. हे नॅनो युरिया <clears throat> याचं चांगलं द्रावण तयार करायचं आणि द्रावण तयार झाल्यानंतरच आपण आता ही दुसरी फवारणी ही पूर्ण डिऱ्यापर्यंत गेली पाहिजे, त्यामुळे आपण ही फवारणी पंपाने करणार आहे. उदासी साहेब हे अहोरात्र शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं यासाठी प्रयत्न करतात आणि गावोगावी फिरून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्यांच्या ॲप पण आहेत, त्या ॲपद्वारे आपण पाहिली तरी आपल्याला माहिती मिळू शकते. आणि उदासी साहेबसुद्धा कोणाचाही कॉल उचलतात आणि कोणाचाही कॉल रिसीव करतात. तर मी उदासी तंत्रानुसारच शेती करतो आणि माझ्या मतानुसार तर शेतकरी बांधवांनीसुद्धा याचा उपयोग करून पाहावा, जेणेकरून आपल्या झाडाला डिऱ्या जास्त फुटतील आणि फुले, फांद्या, फळे हे सुद्धा चांगले वाढतील आणि त्यामुळे सुद्धा पांढऱ्या मुळ्याची सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि आपल्या उत्पन्नात दुप्पट ते तिप्पट चौपटपर्यंत भरसुद्धा पडू शकते. असं एकही झाड कोरडं राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि उदासी तंत्रानुसार शेती केल्यामुळे भरपूर लोकांचं उत्पन्नात वाढ झालेली आहे. त्यामुळे आपणसुद्धा मी असाच यूट्यूबवर पाहून उदासी तंत्र वापरण्याचा निश्चय केला आणि मी तेव्हापासून उदासी तंत्रच वापरतो. आता हे बघू शकता, हे डिऱ्या बघा, हे उदासी तंत्रामुळे ह्युमिक जेल मारल्यामुळे डिऱ्या बघू शकता किती फुटलेल्या आहेत. हे बघा डिऱ्या आणि चांगल्या प्रकारे फांद्या फुटलेल्या आहेत. आणि हे बघा आता याला डिऱ्या बघा किती आहेत. शेंड्यापर्यंत, बुडापासून शेंड्यापर्यंत डिऱ्या फुटतात आणि 5-5 7-7 10-10 15-15पर्यंत डिऱ्या फुटतात. हे बघू शकता याची हाईट, हे बघा डिऱ्या किती फुटलेल्या आहेत. तर ह्या इतक्या डिऱ्या म्हणल्यानंतर उत्पन्नात वाढ होणारच, हे निश्चितच आहे. उदासी साहेब जे सांगतात त्या हिशोबानं जर आपण शेती केली तर आपल्या उत्पन्नात निश्चितच वाढ होईल. हे बघू शकता आपला मूग आहे. मुंगालासुद्धा चांगल्या प्रकारे करवट लागलेलं आहे. आणि मूग, उडीद, सोयाबीन, तूर, हळद आपण सगळं उदासी तंत्रानेच करतो. त्यामुळे आपल्या उत्पन्नात पहिल्यापेक्षा 4 ते 5 पटीने भर पडलेली आहे. हे बघू शकता 5-5 7-7 10-10 घोससुद्धा एकेका झाडाला आहेत. आणि यामुळे हे आता उडीद आहे, उडीदालासुद्धा एकदम चांगल्या प्रकारे वाढ पण झालेली आहे, डिऱ्यासुद्धा फुटलेल्या आहेत. आणि हे बघू शकता फुलाचे घोस 20-20पर्यंत घोस एकेका झाडाला आहेत. हे बुडापासून तर शेंड्यापर्यंत घोसच घोस लागलेले आहेत. असे हे उदासी तंत्राचा परिणाम. हे बघू शकता बंधूंनो, उडीद चांगल्या प्रकारे उडदाला लागलेला करवट. बंधूंनो, मी उदासी साहेबाच्या तत्वानुसारच शेती करतो आणि त्यामुळे माझ्या उत्पन्नात भरपूर भर पडलेली आहे. तरी मी नवीन नवीन माहिती आणतो आणि तरी मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी उदासी तंत्र वापरून पाहावं आणि आपल्या उत्पन्नात तिप्पट चौपटने भर पाडावी आणि चांगल्या प्रकारे शेती घ्यावी आणि तेही जैविक, कोणतेही रासायनिक न वापरता. तरी माझ्या या Kisan Late चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.